नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. या नदीच्या पात्रात आपण उभे आहोत. हे नदीचं पात्र आपण बघितलं असेल, 2 दिवसापूर्वी या नदीच्या पात्रामध्ये रुद्र या नदीने अवतार घेतला होता आणि जवळपास 25 ते 30 फूट या ठिकाणी पाणी होते. आजूबाजूच्या शेतामधील परिस्थिती आपण जर बघितली तर अतिशय भयावह आहे. मधुर खानदेशची टीम आज या संपूर्ण शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानाचा पंचनामा तसेच पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आली आहे. या नुकसानीमध्ये, या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्याला योग्य न्याय मिळावा या हेतूने आज या पत्रकाराच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आम्ही यानंतरच्या सर्व बातम्या आपल्याला दाखवणार आहोत. काय सांगाल, अतिशय वाईट घटना घडली आहे. पाऊस पडला, डोंगरावर पाऊस पडला, आपल्या गावात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, तुमचं शेत वाहून गेलं आहे. काय सांगाल, किती नुकसान झालं आहे?
नुकसान जवळपास 6-7 लाखाचं झालेलं आहे. इथे आपल्या गावामध्ये निमखेडी शिवारात ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्यामुळे आमचं पूर्ण शेत वाहून गेलेलं आहे.
किती वर्षापासून शेती करता तुम्ही?
मी जवळपास 25 वर्षापासून शेती करतो.
या ठिकाणी असं कधी झालं होतं का यापूर्वी?
नाही, यापूर्वी अजून झालेलं नाही, माझ्या आयुष्यात तरी झालं नाही.
किती या ठिकाणी शासनाचे काही पदाधिकारी लोक आले होते का? प्रशासकीय यंत्रणा कोणी आले होते?
सकाळी नाही आले अजून.
अजून कोणी आलं नाही?
शेतात कोणीच नाही आलं.
शेतात कोणी? हे तलाठी, कोतवाल, त्याबद्दल तहसीलदार, प्रांत कोणी आले होते या ठिकाणी? राजकीय नेते?
त्यांनी फक्त सांगितलं येऊ येऊ, पण आले नाही अजून.
या ठिकाणी आपल्यासोबत राजकीय मंडळी आहेत, नेते आहेत. काय सांगाल, काय वातावरण काय आता नेमकं?
आमच्या इथे जवळजवळ सगळ्याच नदींचं नदीच्या आजूबाजूचे जे शेते आहेत ते पूर्ण असे वाहून गेले. शेतकऱ्यांनी जर 2-3 एकर जमीन विकली तर त्यांच्या शेतीमध्ये भराव होणार नाही. इतकं प्रचंड नुकसान या शेतकऱ्यांच्या आमच्या इथे झालेलं आहे. आणि प्रांत साहेबांनी आदेश दिलेला आहे, परंतु आता तलाठी आणि यांची काही काही भागात पंचनामे चालू आहे. पण माझी प्रशासनाला विनंती आहे, जे खरोखर नदीच्या आजूबाजूला आहेत, खरडून गेलेल्या जमिनी त्यांचे तात्काळ पंचनामे त्यांनी करावे अशी त्यांना मी विनंती करतो.
या ठिकाणी नदीचं पात्र तेवढं आहे, नदीचं पात्र ओलांडून या ठिकाणी आपण बघू शेताचे आपण पूर्ण हे करू. इथपर्यंत पाणी होतं, म्हणजे किती असेल, परिस्थिती असेल तेव्हा तुम्ही या ठिकाणी बघितलं सगळं, तुम्ही होते का या ठिकाणी?
आम्ही तर होतो नाही, कारण की हा जो पाऊस होता हा रात्री आला होता आणि आम्ही काय इकडे वापरतो हे पात्र जवळजवळ 100 ते 150 फूट लांबीचं पात्र आहे. हे पात्र सोडून जवळजवळ इकडे 200-250 फूट आणि तिकडे 300-400 फूट असं या पद्धतीनं नुकसान झालेलं आहे. कारण की नदीचं पात्र इतकं मोठं असून सुद्धाही शेतकऱ्यांचं हे
नुकसान भरण्यासारखं नाही.
पोट खराब क्षेत्र नसून त्यांचं वैती क्षेत्र आहे, तरी इतकं नुकसान, प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही काही शेतकऱ्यांची निमोनी होऊन गेली, काही काहींचे सीताफळचे मळे, काही काहींचं संजय बैराम पाटील यांचं सोलर, त्यांचं शेततळं, म्हणजे इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, ते आम्ही शब्दात सांगू शकत नाही.
आमचं बी सोलर गेलं.
या ठिकाणी शब्दात सांगू शकत नाही अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे. आपल्यासोबत या गावचे शेतकरी मित्र आहेत की शेतकऱ्यांसाठी विविध योजना, त्याचबरोबर शेतकऱ्यांना विविध माहिती, शेतकऱ्याला फायदा कसा होईल त्या हिशोबाने ते आपल्याला माहिती देत राहतात. आपल्यासोबत पंकज आहेत. पंकज, काय सांगशील, काय परिस्थिती होती?
दादा, रात्रीची परिस्थिती खूप गंभीर स्वरूपाची होती. नदीचं पात्र जवळपास 50 ते 60 फुटाचं पात्र आहे. त्याच्या आजूबाजूला जवळपास इकडनं 200-300 फूट आणि तिकडनं 200-300 फूट असा रुद्र अवतार नदीचा होता. आणि जवळपास पाण्याची उंची जर मोजली, उंची स्वरूपात जर मोजायला गेलो तर तिची जमिनीपासून हाईट जवळपास 40 ते 45 फूट उंच, एवढं उंच स्तरावरून पाणी गेलेलं आहे. आणि लोकांचे फक्त पिकच नाही, जमिनीच नाही वाहून गेल्या, जमिनीसहित फळबाग वाहून गेलेलं आहे. फळबागाच्या मुळ्यांसहित पूर्ण फळबाग तळागाळाला लागून वाहून गेलेलं आहे जमिनीत.
या ठिकाणी बघा, आपल्याकडे खानदेशामध्ये शेतीचं पीक घेण्याची पद्धत अशी आहे की आंतरपीक घेतलं जातं. या ठिकाणी या शेतकऱ्याने मका लावला होता आणि मकामध्ये तूर देखील लावली होती. या म्हणजे शेतामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाहीये. त्यांनी नदीकाठची जमीन असल्यामुळे उंच भराव केला होता आणि त्या ठिकाणी माती टाकून ठेवली होती की जर कधी समजा असा काही पाऊस आला, पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी माझे शेत सुरक्षित राहील. परंतु हे सगळं ओलांडून या ढगफुटी सदृश्य पावसाने शेतकऱ्याचे अतोनात हाल केलेले आहेत. आपण या ठिकाणी मी कॅमेरामॅन यांना विनंती करेल की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावं की किती भयावह परिस्थिती त्या ठिकाणी असेल, त्या वेळेला असेल की शेतकरी हा गाढ झोपेत होता आणि काळाने घाला घातला आणि या ठिकाणी या शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. हे एक शेतकरी नव्हे तर असे अनेक शेतकरी या गावात आहेत, त्यांचे पूर्ण नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याला जरी शासन पाठीशी उभं राहिलं, परंतु शेतकऱ्याचं झालेलं नुकसान हे शासन भरून काढू शकत नाही. म्हणून या ठिकाणी अनेक लोकांनी पुढाकार घेऊन, काही डॉक्टर मंडळींनी, काही लोकांनी या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणावर मदत सुरू केली आहे. आज बजरंग दलचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी या ठिकाणी येऊन लोकांना जेवणाचे पाकिटं, पाण्याच्या बाटल्या वाटप केले आहे. त्यांच्या दुःखामध्ये ते सामील झालेले आहेत. या अशा अशा परिस्थितीमध्ये सध्या हे वातावरण आहे. प्रशासन या ठिकाणी योग्य वेळी त्यांचा पंचनामा करणार आहे आणि त्यांना मदत करणार आहे, असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.